नमस्कार. Optic atrophy हा मॉडर्न सायन्सचा वर्ड आहे आणि डिसीज पण आहे. या आजाराचं नाव याच्या जे आहे ते थोडंसं बरेच आजाराच्या लक्षणामध्ये येतं आणि बरेच शरीरात जर कॉम्प्लिकेशन निर्माण झालेले असतील, उदाहरणार्थ शुगर खूप अनियंत्रित होत असेल, अचानक वाढलेली असेल किंवा बीपी अचानक खूप वाढलेली असेल, हेवी ड्रिंक त्याच्यासोबत असेल, अन्य काही व्यसनं असतील तर निश्चितच Optic atrophy हा डिसीज तुम्हाला मागे लागू शकतो. आणि नंतर हळूहळू व्हिजन जे आहे ते कमी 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 होताना दिसतं आणि नंतर एक अशी कंडिशन येते दोन ते अडीच फुटापर्यंत व्हिजन थोडं ब्लरी दिसतं आणि नंतर व्हिजन कम्प्लीट संपून जातं. परंतु आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे उपचार हे या आजारासाठी आहेत आणि यशस्वी सुद्धा आहेत. फक्त रुग्ण हा वेळेच्या आधी यायला पाहिजे आणि वेळेच्या आधी आल्याच्या नंतर त्याला काही Panchkarma चा भाग, काही रक्तमोक्षणाचा भाग, काही नेत्रतर्पण असे उपचार केले तर निश्चितच रुग्णाची दृष्टी टिकते सुद्धा आणि पुढे वाढ सुद्धा होते. तर मुळात मेंदूपासून जो रक्तपुरवठा होत असतो डोळ्याच्या पडद्यापर्यंत, तो जो रक्तवाहिनी आहे त्याच्यामध्ये सूज येऊन आतमध्ये रक्तस्राव होऊ शकतो किंवा ती हळूहळू तिचं पोषण कमी होतं, म्हणून दृष्टी सुद्धा हळूहळू कमी होते. म्हणून आयुर्वेदाचा उपचार या आजारासाठी खूप चांगल्या पद्धतीचा आहे. हेच मला या व्हिडिओतनं मार्गदर्शन करायचं आणि घाबरून अजिबात जायचं नाही. मॉडर्न सायन्समध्ये या आजाराला जगात औषधं नाहीत किंवा उपचार नाहीत असं स्पष्ट सांगतात आणि रुग्णाला सांगितल्यानंतर रुग्ण हताश, हतबल किंवा त्याचं थोडंसं मनावर तो खच्चीकरण होतो. परंतु निश्चित आयुर्वेद पर्याय अवलंबा आणि एक वेळा निश्चित भेट द्या, निश्चितच आम्ही तुम्हाला मदत करू.